अंबरनाथचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी बाबासाहेब आंबेडकर सुसंस्कृतिक भवनासाठी पाच कोटी रुपयांचा निधी महाराष्ट्र शासनाकडून मंजूर करून घेतला आहे. अकरा मार्च रोजी सांस्कृतिक भवन भूमिपूजन सोहळा उत्साहात संपन्न झाला. प्रारंभी बौद्ध भंते कश्यप यांनी बुद्धवंदना घेतली. यानंतर आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष गुलाबराव करंजुले, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ, माजी नगरसेवक सुभाष साळुंखे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. याप्रसंगी भाजपचे जिल्हा सचिव अभिजित करंजुले, समाजसेवक अजय मोहारीकर, माजी नगरसेविका सुवर्णा साळुंखे, सुषमा रसाळ, नंदा देशपांडे, स्मिता कांबळे आदींची विशेष उपस्थिती होती. Karjat Live राहुल हंडोरे, अंबरनाथ.